खऱ्या अर्थाने ज्यावेळेस मी हे शेवटचं डॉक्युमेंटेशन मन रेल्वे मंत्र्यांचं वाचलं आणि त्या ज्यावेळेस कळालं की ती रेल्वे त्या मार्गे गेले आणि मग खऱ्या अर्थाने तिथे वाटलं की फार म्हणजे पुढच्या ह्या दहा वीस पिढ्या की दुसरं काही नाही झालं चालेल, परंतु आपली फिजिबल साईट असताना आपल्यावरती अन्याय होतो आहे आणि म्हणून आपण अन्याय झाला नाही पाहिजे. आज अकोले तालुका आणि संगमनेर तालुका हे दोन्ही आमदार महोदय आहेत, ते ताई आहे साहेब आहे. आमचं म्हणणं एकच आहे की आमदार साहेब तुम्ही सरकारमध्ये आहेत, म्हणजे मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला सरळ एक्सेस आहे आणि हे जर दोन महिन्यापासून सर्वसामान्य लोक येऊन जन रस्त्यावरती त्याची मागणी करताय आणि ती रास्त मागणी ही तुम्हाला पण मान्य आहे आणि म्हणून तुम्ही मुख्यमंत्री असेल, पालकमंत्री महोदय असेल यांनी इमिडिएट, कारण लोकांचा अंत पाहण्यात काय मजा नाही. बरं, हे सर्वसामान्य लोक आहे, आज कोणी पाचशे रुपये रोजाचे, कोणी हजार रुपये रोजाचे, कोणी उद्योगधंदे सोडून आले आणि हे किती वेळा येणार? मी प्रत्येक वेळेस सांगतोय, हे पेटवणारं जे आहे ना संदीप भाऊ, आपण पेटवत असतो ना, ज्यावेळेस उघडं पण पडतो ना त्यावेळेस आपल्याला लोकं हसतात आणि म्हणून हे किती दिवस पेटवणार आहे आपण? म्हणून आमचं एकदाच म्हणणं आहे की एकदाच होऊ द्या, एकदा तुम्हाला गुप्त तरी माहिती मिळेल की नक्की काय खरं काय, आमदार साहेब खरं काय हे तरी कळेल, आम्हाला नाही कळणार, आम्हाला बाबा उडवाउडीचं उत्तर मिळाल, पण तुम्हाला कळेल की नक्की इकडून आहे का तिकडून आहे. एकदा आमच्या कानात सांगा आणि मग आम्हाला ठरू द्या की काय करायचं आहे. तुम्ही नका पुढे येऊ, तुम्हाला अडचणी आहे आम्ही मान्य करतो, आम्ही बी जिल्हा परिषदेमध्ये नाही, आम्ही जिथं विषय असा आहे, विषय तुम्ही इथपर्यंत आले, आमचं म्हणणं तुमचं स्वागतच आहोत आहे इथे, परंतु शेवटी सत्तेमध्ये असताना थोड्याशा अडचणी असतात आणि ते जुगारून तुम्ही आला, तुमचं स्वागत. विषय एक आहे संदीप भाऊ, तुम्ही समजून घ्या, तुम्ही जरा स्ट्रक्चरल समजून घ्या काही गोष्टी. आपल्याला हे आंदोलन जर वरच्या लेवलला जर आपल्या समजून घेणार नसेल किंवा आपल्याला रेल्वे येणार नसेल तर ही दाहकता तयार करण्यासाठी आपल्याला कंटिन्युएशन ठेवावं लागणार आहे आणि कंटिन्युएशन ठेवत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला खूप मोठं फौज फाटा घेऊन आपल्याला ह्या लोकप्रतिनिधींच्या मागे उभं राहायला लागणार आहे. काल परवा जी काही वक्तव्य झाली की संगमनेरचा ऊस जाईल आणि अकोल्यात स्टेशन होईल का, याच्यावरसुद्धा बोललं पाहिजे. आमचं आमचं म्हणणं नाही, आम्ही तुमचे ऊस पिकवताना सुद्धा आम्ही आमचा विचार केला नाही. आमच्या अनेक साईट आज अकोल्याचं पाण्याचं फेरवाटप बाकी आहे, आज अकोल्यातला तीस पस्तीस टक्के आदिवासी भाग पाण्यावाचून वंचित आहे. आम्ही आज आमच्या लिफ्ट इरिगेशन मागतोय, परंतु फेरवाटप न झाल्यामुळं आज आम्हाला अनेक अडचणी आहे, परंतु आम्ही पाण्याचा विषय अजिबात घेत नाही आहे. आम्ही सगळ्यांना न्याय मिळावा ह्या भूमिकेतून आम्ही अकोला आणि संगमनेरच्या सरहद्दीवरून मागतोय रेल्वे, एक स्टेशन बोट्याला आणि एक स्टेशन देवठाणला. त्याच्यामुळं आम्ही फक्त अकोल्यासाठी मागत नाही, संगमनेरसाठी सुद्धा मागतोय. आणि म्हणून हे आंदोलन करत असताना मला वाटतं आमदार साहेब एकदा तुम्ही स्पष्टपणे बोला, पालकमंत्री असेल मुख्यमंत्री असेल, तुम्हाला सुद्धा एक्सेस आहे ना, मुख्यमंत्री तुम्ही त्या सभागृहात काम करताय, मुख्यमंत्र्यांना तुमचं शिष्टमंडळ घेऊन जाऊन विचारा नक्की काय आहे, आणि जर नसेल तर उद्या आपल्याला मोठ्या प्रमाणात याला आंदोलन तीव्र तीव्र करावं लागेल. आणि आझाद मैदान असेल किंवा मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यापुढे मी बोललो आहे की आपल्याला हे आंदोलन मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यापुढं न्यावं लागेल. आणि त्यावेळेस अकोला संगमनेरचे तीस ते पस्तीस हजार लोक मुंबईमध्ये ज्यावेळेस आपण घेऊन जाऊ त्यावेळेस या रेल्वेचं महत्त्व समजेल, एवढंच मला वाटतं. आणि म्हणून हा हा यशस्वी लढा आज तिसरा फेज हा म बोट्याचा रस्ता रोको यशस्वी झाला असं मला वाटतं. शंभर टक्के हे यश आहे, परंतु भविष्यामध्ये हे यश आता काही दिवसातच आपल्याला कळेल नक्की काय करणार आहे, त्यानंतर आपण पुढची दिशा ठरवू.